भरतनाट्य संशोधन मंदिर आणि लायन्स क्लब पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गंधर्व नाट्य संगीत स्पर्धेत विविध गटात सत्तरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार आणि प्रति शिर्डीचे संस्थापक प्रकाश देवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्पर्धेचे संयोजक डॉक्टर प्रसाद खंडागळे, भरतनाट्य संशोधन मंदिराचे अध्यक्ष पांडुरंग मुखडे, राजीव परांजपे, अभय जबडे, लायन्स अध्यक्ष श्रद्धा शहा, दुर्गम प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदकुमार जाधव आदी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये राजू परांजपे, सुनीता गुने, क्षमा गोडसे, ऋषिकेश बडवे यांनी स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिले. विविध वयोगटात रोख बक्षिसे व ट्रॉफी देण्यात आल्या. आठ ते पंधरा वर्ष वयोगटात नील चापेकर यांनी प्रथम तर सई बिडकर यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. स्वरा किंबोने आणि स्वरा भागवत, ईशाली हिंगे यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. सोळा ते चाळीस वर्ष वयोगटात अभिषेक शिंदे यांनी प्रथम तर मानसी चक्रदेव, स्वराली सांबरे यांना विभागून द्वितीय क्रमांक देण्यात आला. या विभागात वरद दलाल, अर्णव पुजारी, गायत्री कुलकर्णी, मंगेश आबनावे, सानिका फडके यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. एक्केचाळीस ते साठ वर्ष वयोगटात बिल्वा द्रविड यांनी प्रथम क्रमांक तर सीमा जोशी यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. मंजिरी काळे, देवयानी गडीकर यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. एकसष्ट वर्षापुढील चौथ्या गटात दिलीप कुलकर्णी यांनी प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेचं बक्षीस समारंभ पंडित सुहास व्यास यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये संगीत नाटकांचे मोठे योगदान आहे. आजच्या काळामध्ये मात्र काही कारणास्तव संगीत नाटक रसिकांपासून दूर गेले आहे. या रसिकांना पुन्हा संगीत नाटकाकडे वळवण्यासाठी तरुण कलाकारांनी संगीत नाटकांमध्ये रस घेणे गरजेचे असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद खंडागळे. महाराष्ट्र गंधर्व दोन हजार चोवीस ही स्पर्धा आता भरतनाट्य मंदिर पुणे येथे चालू आहे. आज सकाळी याचं उद्घाटन सकाळी नऊ वाजता झालं आहे. गेले अकरा वर्षे ही स्पर्धा सातत्याने होते. काय करोनाच्या काळामध्ये काही खंड पडला होता, परंतु नवोदित कलाकारांना नवीन कलाकार जे आहेत त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी ही स्पर्धा या ठिकाणी भरतनाट्य मंदिर आणि लायन्स क्लब पुणे सहकारनगर यांच्या संयुक्त विद्यमाने होते. यावर्षी या स्पर्धेमध्ये चार गट केलेले आहेत आणि या चारही गटामध्ये मिळून पासष्ट एंट्री झाल्यात आणि याची नुकतंच आत्ता सुरुवात झाली. यामधनं उद्देश एकच आहे की जे विद्यार्थी कलाकार आपली कला सादर करतात त्यांना आणखीन चांगलं प्रोत्साहन मिळावं आणि यातून नवीन कलाकार स्टेजसाठी उपलब्ध व्हावेत आणि मराठी चा जो डंका जगामध्ये आहे त्याच्यामध्ये मराठी नाट्यसंगीत, पर्टिक्युलरली संगीत नाटक हे अभिजात संगीत आहे आणि सेमी क्लासिकल असलं तरी अतिशय अवघड असा प्रकार या निमित्ताने कलाकार सादर करतात आणि त्यांना आज सकाळी आपण उद्घाटन करून शुभेच्छा दिल्यात आणि आज दिवसभर ही स्पर्धा या ठिकाणी चालू राहणार.
पुन्हा मी पुन्हा पुसतील कुशल मजलता कर्दळी केळी, पुसतील कुशल मजलता कर्दळी केळी, मोगरा मालती फुलतील भलत्या वेळी.
नमस्कार, मी अभय जबडे, कार्याध्यक्ष, भरतनाट्य मंदिर. भरतनाट्य संशोधन मंदिर आणि लायन्स क्लब ऑफ सहकारनगर पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं ही नाट्यसंगीत स्पर्धा आपण आज भरतनाट्य मंदिरमध्ये आयोजित केलेली आहे. संगीत नाटक आणि नाट्यसंगीत हा मराठी जनतेचा प्राण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. किंबहुना संपूर्ण नाट्यसृष्टीला मराठी नाटकाने दिलेली जी सर्वात मोठी देणगी जर असेल तर ते संगीत नाटक ही आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच ही परंपरा जपण्याचं काम भरतनाट्य मंदिर गेले एकशे एकोणतीस वर्ष सातत्यानं करत आहे. ही स्पर्धा चालू ठेवण्याचं महत्त्वाचं कारण असं की संगीत नाटकासाठी म्हणून जे नवीन नवीन कलाकार आपल्याला उपलब्ध व्हायला पाहिजेत, मग ते वयोगटात कुठलेही असू देत. आपण ही स्पर्धा चार वयोगटात घेतो आहोत, आठ ते पंधरा, सोळा ते चाळीस, चाळीस ते साठ आणि एकसष्टच्या वरचे. अशा या स्पर्धेमध्ये मिळून सगळे मिळून पासष्ट स्पर्धक आज भाग घेत आहेत. त्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ही स्पर्धा आपण सातत्यानं वर्षानुवर्ष चालू ठेवू अशी मी ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो.
आ आ आ आ रागिणी मुख चंद्रमा, रागिणी मुख चंद्रमा, रागिणी मुख चंद्रमा, उजळी हृदयी पौर्णिमा, उजळी हृदयी पौर्णिमा, रागिणी मुख चंद्रमा.
परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला, परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला, परवशता पाश दैवे ज्याच्या गळा लागला.
परवशता पाश दैवी ज्याच्या गळा लागला.